नमस्कार रसिक हो, नमस्कार बालदोस्तांनो. shabdalayच्या आजच्या भागात सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज चौदा नोव्हेंबर. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा आज जन्मदिवस. पंडित नेहरूंना लहान मुलं फार आवडत. ते मुलांमध्ये रमायचे आणि लहान मुलांनाही चाचा नेहरू आपलेसे वाटायचे. पंडित नेहरूंचा जन्मदिवस भारतात बालदिन म्हणून साजरा करण्यात येतो. पंडित नेहरूंचे विचार मुलांसाठी प्रेरणादायी आहेत. लेखिका Indumati Yardi यांचं जगप्रसिद्ध व्यक्तींचे स्फूर्तिदायक प्रसंग हे पुस्तक आहे. यात पंडित नेहरूंबद्दल कामाची महती सांगणारा एक प्रसंग आहे. तो प्रसंग आजच्या कार्यक्रमात मी तुम्हाला सांगणार आहे. काम फक्त काम असतं. पंडित जवाहरलाल नेहरू. एकोणीसशे एकोणतीस या वर्षी उत्तर प्रदेश काँग्रेस समितीची एक बैठक फरुखाबादमध्ये आयोजित केली होती. या बैठकीला प्रमुख देशसेवक गणेश शंकर हा विद्यार्थी होता. या बैठकीला पंडित जवाहरलाल नेहरू उपस्थित होते. नेहरूजींच्या नाश्त्याची व्यवस्था करण्यासाठी गणेश शंकर स्वतःच्या खोलीवर गेला. ऑफिसमध्ये नेहरूजी एकटेच थांबले. काहीतरी वाचावे या इच्छेने त्यांनी ऑफिसमध्ये नजर फिरवली. पण नजर फिरवताच त्यांच्या लक्षात आलं, ऑफिस स्वच्छ केलेलं नव्हतं. ऑफिसच्या टेबलांवर पुस्तकं इकडे तिकडे अव्यवस्थित पडलेली होती. कपाटाच्या काचेवर धूळ साचलेली होती. त्यांनी टेबलांवरील धूळ झाडून टाकली. पुस्तकं व्यवस्थित मांडून ठेवली. खुर्च्या, कपाटं या सर्वांवरील धूळ झाडून टाकली. हे काम चालू असतानाच गणेश परत आला. नेहरूजी धूळ झाडून टाकतायत हे पाहून म्हणाला, तुम्ही हे काम करत आहात? एका नोकराचे काम आपण करत आहात? नेहरूजींनी धूळ झाडण्याचं काम चालू ठेवत गणेश शंकर या विद्यार्थ्यास सांगितलं, काम करण्यास कसली लाज? जे काम नोकर करू शकतो ते आपण करू शकत नाही का? कोणतंही काम करण्यास लाज वाटू नये. काम न करण्याची लाज वाटली पाहिजे. एक काम चांगलं आणि दुसरं काम हलकं अशी खोटी समजूत कशाला? असा अभिमान माझ्यात येऊ नये असं मी मानतो. काम न करण्याची लाज वाटावी, काम करण्यात अभिमानच असतो. लेखिका Indumati Yardi यांच्या जगप्रसिद्ध व्यक्तींचे स्फूर्तिदायक प्रसंग या पुस्तकातील पंडित नेहरूंबद्दलचा कामाची महती सांगणारा प्रसंग मी तुम्हाला सांगितला. साकेत प्रकाशनचं हे पुस्तक आहे. बालदोस्तांनो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हटलेलंच आहे. पंडित नेहरूंनी आपल्या कृतीतूनच कामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. बालदिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आजचा कार्यक्रम इथेच समाप्त होत आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. नमस्कार.